धुळे शहरातील गांधी पुतळ्याजवळील बिस्मिल्लाह गादी भांडार या दुकानाचे पहाटेच्या सुमारास शटर उचकटून प्रवेश करीत एका चोरट्याने दोन लाख रुपये रोख रक्कम व पॅन कार्ड चोरी केले होते. अखेर या घटनेचा तपास करत अवघ्या दोन तासात दोन लाख रुपये रोख रक्कम चोरी करणाऱ्या या भामट्या चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक केली आहे. दिनांक सत्तावीस एप्रिल रोजीच्या सकाळी आठ वाजेच्या दरम्यान धुळे शहरातील गांधी पुतळ्याजवळील बिस्मिल्ला गांधी भंडार या दुकानाचे मालक व फिर्यादी कलीम सलीम तेली यांच्या बिस्मिल्ला गांधी भंडार दुकानात अज्ञात चोरट्याने प्रवेश करत कपाटाचा दरवाजा टॉमीने उचकवून दोन लाख रुपये रोख रक्कम व पॅन कार्ड असे चोरी केल्यानं आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच लागलीच घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या दोन तासात गादी भांडार येथे काम करीत असलेला राकेश रामलाल सावले, वय चौतीस वर्ष, मूळ राहणार गरंगाव, भगवानपुरा, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश, हल्ली मुक्काम राहणार वंजारगली, जुने धुळे यास त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन सखोल चौकशी व विचारपूस केली असता त्याने चोरी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून दोन लाख रुपये रोख रक्कम, पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड व एक लोखंडी टॉमी अशा प्रकारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुद्देमाल जप्त केला आहे व त्याला अटकही केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक Shriram Pawar, police sub inspector Amarjeet More, police head constable Shashikant Deore, Mukesh Wagh, Prashant Chaudhari, Santosh Hire, Chetan Borse, Dharmendra Mohite, Sushil Shende व हर्षल चौधरी अशांनी केली आहे.
रविवार दिनांक सत्तावीस रात्री बिस्मिल्ला गादी भांडार धुळे येथे दोन लाख रुपये कॅश व इतर सामान असं चोरी केल्याबाबत आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा धुळे करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की त्या दुकानातच काम करणारा राकेश रामलाल सावले, मूळ राहणार खंडवा, सध्या राहणार धुळे, याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व गल्ल्यातनं जी पिशवी चोरली होती ज्याच्यामध्ये पाचशे रुपयाच्या नोटांचे दोन लाख रुपये किमती व त्याच्यामध्ये पॅन कार्ड, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर त्याने ते दुकान फोडण्यासाठी जी टॉमी लोखंडी वापरली होती ती, असा सर्व मुद्देमाल काढून दिला व त्याने आपण स्वतः केलेल्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपी विरो आरोपी यास मान्य न्यायालयासमोर हजर करून त्याने इतर असे काही गुन्हे केलेले आहेत का व त्याची इतर काही टोळी आहे का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.